मला सत्तेच्या आमदार असतील की त्यांचे मंत्री असतील त्यांना काय पाळा झालेला आहे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्याचा जो प्रकार आहे की त्या कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीनं बातमी दिली त्या अर्थानं सरकारनी तातडीन लक्ष घातलं पाहिजे गरीब माणसावर अत्याचार करण्यासाठी तुम्हाला लोकांनी सत्तेत पाठवलं नाही समजा त्या डाळीमध्ये गडबड असेल तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करायचा अधिकार आहे पण हे सगळं असताना सुद्धा कायदा हातात घेण्याची जी परंपरा या सरकारने सुरू केलेली आहे त्याचाच परिणाम आहे की या सरकारने आपल्या अशा माझाच्या कृत्यामुळे महाराष्ट्रामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो का है कि दें दें दिया सरकार है, सरकार आहे हे वारंवार सगळ्याच व्यवस्थेला फसवतात आहे शिक्षकासारख्या सारख्या पेशाला सुद्धा यांनी फसवलेला आहे टप्प्या टप्प्याने अनुदान आम्ही वाढवू अशी घोषणा या सरकारने केलेली होती आणि त्यानंतर आता शिक्षकांचं अनुदान वाढवलं जात नाही म्हणून या भर पावसात हजारो शिक्षक आझाद मैदानावर मध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज आम्ही विधानसभेत तो मुद्दा उपस्थित करणार आहोत झाली सुरेश दस याचा मुलगा सागर दस त्याच्या मृत्यू झाल्याने तो डिटेल सर हिंदी भाया, भाया। ने ने से से में बता दीजिए संजय में शिकायत सरकार को जो बस्ती आई है उसी का असर है और सत्ता का जो बाज इन लोगों को आया है इसलिए गरीब लोगों को मारने का काम इन लोगों ने शुरू किया है कानून इनके हाथ में है सब है तो कानून हाथ में लेने की क्या जरूरत है वो गरीब आदमी है मजदूर मस्दुर, मजदूरी करके कर अपना पेट भरता है अपने परिवार का पेट भरता है इसको मारने का अधिकार इन लोगों को किसने दिया और इसलिए सत्ता का जो मान इन लोगों का है उसी का परिणाम है ये लोग कानून हाथ में ले, ले रहे हैं और उसके परिणाम महाराष्ट्र में जो दहशत फैलाने का काम इन लोगों कर रहे हैं उसका ये महाराष्ट्र पे बुरा असर पड़ते जा रहा है क्या आप मांग करेंगे कि हाँ विधानसभा में आज बात रखेंगे और उस उसपे सरकार से निवेदन करने की कोशिश कार्यकर्ताओं द्वारा एक बार फिर से प्रतिनिधि का मामला से चालक है पहले छोटे मुद्दे पर बात हुआ आज भाषा पर आगे फिर उस चालक को भी माफी मंगवाई गई महाराष्ट्र तोड़ने का काम इन लोगों ने शुरू किया है और सरकार उसमें है सरकार प्रायोजित काम चल रहा है और इनने लोगों के विश्वास को तोड़ा है जो घोषणाएं की इन लोगों ने जो मुद्दे इन लोगों ने चुनाव में रखे थे उसका पालन ये नहीं कर सके इसलिए इस तरह के विषय डाइवर्ट कर कर हिंदी और मराठी भाषाओं का वाद पैदा कर कर ये सरकार ने जानबूझकर महाराष्ट्र को बदनाम करने का काम शुरू किया है छत्रपति शिवाजी महाराज के विचार को पटीबलित करने का पापी ये लोग कर रहे हैं है और हम इसका निषेध करते हैं

भाजप समर्थित असलेली ही संघटना या आंदोलनामध्ये उतरलेली आहे हे विशेष आहे आज भाजप ज्या पद्धतीनं दिन केंद्रात दिन सरकार ही कामगारांच्या विरोधात ज्या पद्धतीनं कायदे आणले गेलेत कामगारांना उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज पूर्ण भारतामध्ये सग्या कामगार संघटना भाजप प्रमित संघटना सुधा अच्छा मधी